अमित दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळाली, चिरटपारकरांचा श्यामा आणि आपला डावरीकरांचा शंभू. सांगा ना, ही गाडी कशी जुळून आली? मला वाटतं याच्या आधी पण ही गाडी एक का दोन ठिकाणी पळालेली आहे आणि मला वाटतं बोनिवलीला पण खूप मोठी गाडी समोर होती तुम्हाला.
पाच जुळ दोन ठिकाणी पळालेली आहे.
यांचा पक्ष होता 7878 आणि आपले पंढरीशेठ फडके यांचा तुफान होता, तिथं पण गाडीचा गुलाल झालेला.
पक्ष होता, तुफान होता.
मला त्या दिवशी थोडीशी गडबड होती म्हणून तुमची मुलाखत घ्यायला नाही वाटली, पण आज नक्कीच तुम्ही खिडकाळीच्या मैदानामध्ये भेटलेले आहेत. आजच्या गाडीविषयी सांगा ना,
आजची गाडी आम्ही तर प्रत्येक अड्ड्यामध्ये शर्यत मैत्रीपूर्वक करतो. असे रागामध्ये काय कुठल्या गोष्टी आम्ही करतच नाही, असे एवढंच, फक्त मैत्रीपूर्वक.
आणि हा पायरा कसा घडून आणलाय?
ते पहिल्यापासून आमचा पायरा आहे, पहिल्यापासून ओळख आहे आणि पहिल्यापासून आमचा पायरा आहे.
मग ही गाडी किती वेळा पळाली आता?
आत्ता या सीझनला 2 वेळा पळाले, मागच्या वर्षी सीझनला पण पळाले.
याच्या आधी मागच्या सीझनला पण पळालेली आहे. आणि शंभू आणि श्यामाचा आत्तापर्यंत किती गुलाला झाल्यात काय सांगाल? जेव्हा पण पळाले मागच्या सीझनपासून आतापर्यंत, आता 3 वेळा पळाले, 3 वेळा गुलाल झाले.
4-5 गुलाल झालेले आहेत. हां, आतापर्यंत तिन्ही वेळा गुलाल झाले.
आजच्या मैदानामध्ये चांगलं नियोजन केला, गाडीवर ड्रायव्हर कोण बसवलेला
केतन ड्रायव्हर सोनिवलीचा.
आणि छान अशी गाडी पळवतो बघा. आपल्याला गुलाल मिळवण्याच्या पाठीमागे कुठेतरी ड्रायव्हर, आपले सुट्टी मेकर आणि आपले जे सहकारी असतात बघा, त्यांची सर्वांची मेहनत असते.
हां,
काय बोलाल त्यांच्याविषयी?
नाही, सगळेच जर आपले मित्रच आहेत आणि भावासारखेच आहेत. ड्रायव्हर पण आपला भावासारखाच आहे आणि सुट्टी मेकर पण भावासारखेच आहेत. म्हणजे त्यासाठी मैत्रीपूर्ण सगळेजण सहकार्य असतं सगळ्यांचं.
खिडकाळीचं रान कसं आहे शंभूसाठी पळायला?
चांगलं आहे.
याच्या आधी खिडकाळीच्या रानामध्ये काही गुलाला शंभूची
नाही झालेले आहेत गुलाला.
तुमच्या दावणीला कधी आलाय शंभू, ती माहिती द्या ना.
शंभू 3 वर्ष झाले माझ्या दावणीला आहे.
आता वय किती आहे साधारण त्याचं?
आत्ता माझ्या 4-5 वर्षाचा असेल.
म्हणजे दाती पूर्ण झालाय का?
हां, आत्ता जाती पूर्ण झाला आहे.
पूर्ण झालाय. खूप सारा नाव केलंय तुमचं, प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर बिंजोरला नाव असतंय तुमचं, किंवा तुम्ही नाव फिरवता बिंजोरला.
हां, बिंजोडला नाव देतो. हां,
जो बैलाने तुम्हाला नाव कमवून दिलंय, काय बोलाल त्याच्याविषयी, शंभूविषयी?
आता तो म्हणजे नाव कमवून दिलं आहे त्यांनी आणि तो म्हणजे न बघा म्हणजे रोजच आम्ही त्याच्याजवळच असतो.
देखरेख कशी असते घरी त्याची, तुम्ही काय करता?
देखरेख तरी चांगलीच असते घरी.
म्हणजे व्यायाम वगैरे कसा असतं त्याला? आता तुम्ही 5 वर्ष झाली तुम्ही सांभाळतात बैल, कुठेतरी 5 वर्षामध्ये तुम्हाला म्हणजे असा काहीतरी अनुभव आला असेल की आपल्या घरच्या सदस्यासारखा आहे तो.
हो, घरच्या सदस्यासारखाच आहे, त्याला तेवढं मानतोच आम्ही.
कुठून घेतलंय खरेदी, काय
ही खरेदी चाळीसगाववरनं घेतलेली आहे.
वासरू होता का?
हां, 2 दात होता.
2 दाती होता.
हां,
म्हणजे तुमच्याजवळ गेले 5 वर्षे पळतोय आणि आधीचा काही काल त्याचा सांगू शकता का तुम्ही, कसा का?
आधी तो घोड्यातच पळत होता. इकडे आपल्या इकडे आला तर चारी खांदी पळायला लागला.
चारी कांदी पळायला लागला.
हां
पायऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या असतात, मला वाटतं आतापर्यंत खूप नामांकित पायऱ्यामध्ये पळालेला आहे.
हां, हो,
आज श्यामा म्हटलं तर श्यामाचं पण खूप मोठं नाव आहे आणि गाडी पण चांगली जुलूम पलते.
हां, गाडी जुळूनच पळते.
काय वैशिष्ट्य दिसतं या गाडीचं तुम्हाला?
नाही, कारण की मागच्या वर्षी पण पळाली ना गाडी, त्याच्यापासून ही गाडी नेहमी जुळूनच पडते.
जुलूनच पलते.
हां,
गाडी कुठल्या नावाने पलते ती सांगा ना एकदा.
एकदा कधी आमच्या नावाने, कधी त्यांच्या नावाने अशी.
म्हणजे मैदानात नाव काय देता तुम्ही?
आम्ही द्रोण अमित भोईर दावडी.
दावडी.
हां,
आज दावडी गावामध्ये म्हटलं तर भरपूर सारी नामांकित बैल आहे, त्याच्यामध्ये शंभूचं पण नाव घेतलं जातंय.
हो हो हो.
अजून दावणीला कुठली बैल आहे शंभूच्या ऐवजी?
हा सुंदर आहे.
सुंदर आहे. सुंदरची पण काही कारकिर्दी?
सुंदर आत्ता म्हणजे रुटीनला लागला बैल.
आता रुटीनला लागलाय.
हां, याच्या आधी भरपूर पळाला बैल तो.
याच्या आधी काही म्हणजे आजारच सापडला होता का तो?
हा, हो, आजारात होता.
मग कसं काय मेहनत काय केली, काय डॉक्टर केला?
केली त्याची डॉक्टर वगैरे काय नाही केली, घरीच सगळं केलं त्याचा. मग आता ते पवनी वगैरे टाकून चालवणे वगैरे करून फेरे चालू केले, मग त्याचा बैल झाला.
बरोबर. आज रामश्याम मैदान हिंदकेसरी मैदान असं नाव दिलं मैदानाला.
हो,
कुठेतरी मुंबईला आता जी मैदानं होतात ना, प्रत्येक मैदानामध्ये केसरी हा नाव पडतोय. कुठेतरी आपल्या मुंबईकरांसाठी, गाडा मालकांसाठी अभिमानाची गोष्ट.
हा भरपूर जुना मैदान आहे खिडकाळीचा, जो म्हणजे मी तर 12 वर्षाचा असताना शर्यती याच्यामध्ये तेव्हापासून मी बघतो खिडकाळीचं मैदान.
काही जुन्या आठवणी सांगू शकता का तुमच्या दावणीला याच्या आधीची काही बैला?
माझ्या जुन्या आठवीला म्हणजे जिग्नू राजा होता, शिवा होता, असे भरपूर बैल होऊन गेले.
आत्ताच्या घडीला आपला मुंबईचा खेळ हा खूप चांगला चालला आहे.
हो,
तुमच्या दृष्टिकोनामध्ये अजून काय बदल घडावा पाहिजे याच्यामध्ये?
नाही आत्ताचं तर खेळ तर चांगलाच चालू आहे, काय टेन्शन नाही कोणाचं, काय नाही. आणि जे पण खेळतात ते सगळे मैत्रीपूर्वकच खेळतात.
बघा ना, आज जरी आपली गाडी विरोधात झाली तर उद्या पैऱ्यात पण पळतो आपण.
हो, पैऱ्यात पण पळतो.
म्हणजे याच्या मागे कुठेतरी मला वाटतं जी कार्यभार करते आपली संघटना खंबीर साथ गाडा मालकांना पाठीशी उभी असते. काय बोलाल संघटनेविषयी?
संघटना सहकार्य सगळंच करतात व्यवस्थित, प्रत्येक अड्डेवाले करतात तेच, आणि त्याचं काय टेन्शनच नसतं कोणाला. असं कोणाला निकाल पण बरोबर देतात ते, थर्ड अंपायर पण ठेवला जातो, सगळ्यांना बरोबर पण ते निर्णय भेटतो, न्याय भेटतो.
बरोबर आहे. एखादी आठवणीची गाडी सांगा ना शंभूची.
आठवणीची गाडी म्हणजे आता भरपूर आठवणीच्या गाड्या आहेत तशा त्याच्या, कुठली गाडी सांगणार अशी.
तेच ना, म्हणजे काहीतरी प्रत्येक मैदानामध्ये आठवण घेऊनच जात होतो.
हां, असं म्हणजे कुठल्या असं येत नाही.
चालेल, चांगला गुलाल घेतला. थोडंसं त्या श्यामाच्या विषयी पण माहिती घेतो. तुमचा खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता शंभूसोबत पळाला चिरटपारकरांचा श्यामा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज बघा मैदान एक चांगला केसरीचं नाव दिलं आहे मैदानाला आणि या केसरीच्या मैदानामध्ये एक चांगली अशी ढाल मिळालेली आहे तुम्हाला.
हो, 100.
चांगली गाडी पलवली, काय बोलाल या जोडीविषयी?
गाडी चांगलीच पळाली. मागच्या अड्ड्यात पण ही गाडी खूप छान पळाली होती, त्याच्यामुळे आज पैरा आम्ही इथे या मैदानात खेळवला.
दादांना विचारलं, मागच्या वर्षापासून आमचा हा पैरा जुळून आलेला आहे,
हो, गेल्या वर्षी पण एक गाडी हाकलली होती आम्ही, तिथे गाडी थोडी पडली होती,
तरी पैरा कंटिन्यू केला तुम्ही.
मग कंटिन्यू केलं.
जोडीचं वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही?
त्याच्या आधी ही गाडी विरोधात पण पळाली होती 2-4 मैदान अगोदर गेल्या वर्षी. त्याच्यानंतर लगेच 2-4 मैदानात आम्ही जुळून आणली गाडी. नाही, हा मुंबईचा खेळ.
म्हणजे यालाच आपला मुंबईचा खेळ म्हणतात. श्यामाविषयी माहिती द्या ना थोडीशी. मला वाटतं तुमची मुलाखत मी पाटगावच्या मैदानामध्ये घेतली ती, त्याच्यानंतर आज भेटले.
हो, घेतली होती.
काय बोलाल श्यामाविषयी, काय बोलाल?
श्यामाविषयी तर बोलायला शब्दच कमी आहेत.
श्यामा आमच्या गावासाठी खूप छान बोलतोय.
आणि कायम बिंजोरलाच नाव असतोय.
कायम बिनजोडलाच नाव असतोय.
आता दाती पूर्ण झालाय ना?
हो, बैल पूर्ण झालाय.
श्यामानंतर आता दावणीला का जसं श्यामा आता तुमचं नाव करतोय, मग याच्या पुढे काही दावणीला नवीन खरेदी वगैरे?
श्यामानंतर आमच्या घरी आहे सर्जा आहे, तो आता दुसऱ्या मैदानात गेला. इकडे आम्हाला यायला थोडा लांब पडतोय. कोनगावच्या मैदानात तो पण तिकडे पण त्याचा चांगला गुलाल झालाय.
तिकडे पण गुलाल झाले, म्हणजे आज घरी 2 गुलाला जाणार.
हां, हो, दोन गुलाल, दोन्ही ती घरचीच बैल आहेत.
आणि
नवीन वासरू घेतलाय छोटा श्यामा म्हणून.
बरोबर आहे. आता ड्रायव्हरविषयी दादानी माहिती दिली, घरचा ड्रायव्हर बोलून.
घरचा ड्रायव्हर आहे त्यांचा, खूप छान गाडी हाकलतोय.
या जोडीचा आता मी कौतुक करेन, कारण बघा पायरा तुमचा फुटत नाही, कधी तुम्ही विरोधात पण पळालेला आहे त्याच्या आधी, आणि आता तुम्ही पायऱ्यात पळतात, तर जो पायऱ्यात पळतात तर एक चांगला मेसेज पण जातो.
हा, याच्या अगोदर विरोधात पळायला
तर आज आम्ही विरोधात झालो तरी उद्या पायऱ्यात पळतोय.
पायऱ्यात पळतो.
आणि काय मेसेज देणार तुम्ही, की कशा काय गाड्या व्हायला पाहिजेत मुंबईमध्ये?
कोणाशी पण गाडी झाली तरी मैत्रीपूर्वकच झाली पाहिजे, तो कोणी असला तरी. आज विरोधात झाली तरी उद्या एका पायऱ्यात पलत्यातच गाड्या. आता कोणाच्याच अशा विरोधात राहत नाही गाड्या.
बरोबर आहे,
मोठ्या मोठ्या तर गाड्या तर लगेच जुळतात.
बरोबर. आज मुंबईला ठाम बोलून कुठली जोडी नाही पळत, कारण आज 2-4 मैदानं जरी एक बस, त्याच्यानंतर कुठली ना कुठली जोडीचा पराभव करायला नवीन बैल तयार होतात.
2-4 मैदानात टिकून पलते गाडी कुठलीही, पराभव होतो.
काय बोलायला श्यामाचे काही आठवणी सांगाल तुम्ही?
श्यामाच्या आठवणी काय एवढ्या काय लक्षात तर नाही.
आणि जो आज गुलाल झाला या गुलालाच
आठवण माहिती त्याची एकच सांगायची, त्याची जर गाडी सामन्यात असली त्याला पब्लिकच्या वाल्याने साथ दिली तर गाडी 100% मारणार. आता ह्या सीझनला आमच्या सुरुवातीला 4-5 गाड्या पडल्या, पण तिथून आता ह्या 10-12 गाड्या सलग गुलाल झाल्या.
गुलालात राह,
एक गाडी फक्त मधीच बाहेर गेली म्हणून ती पडली. अंधारात गाडी सलग 10-11 गुलाल झाल्यात
बाकी गुलालच झाली. भविष्य आता त्यांनी तर संपूर्ण जे त्या तुमचा आणि त्याचा म्हणजे त्याचा संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी दिलं आहे.
आमच्यासाठी, दिल्या गावासाठी.
आणि काय बोलायला अजून किती दिवस पलावा, काय वाटतं तुम्हाला?
श्यामा तर अजून भरपूर पळणार आहे. आमच्याकडे आता 3 ते 4 वर्षे पळाला आहे. 2 वर्ष तर बिनजोडमध्येच पळाला आहे. 1 वर्ष त्याचा पण थोडा आजारात गेला, पायाला त्याच्या आजार आहे, पायातून पाणी येतो.
आणि हा कुठून तरी वासरू घेतलेला आहे ना तुम्ही?
हा वासरू घेतलेला आहे आम्ही बेले बाजारातून.
बेल्या बाजारातून घेतलेला आहे, मागच्या मुलाखतीमध्ये सांगलेला. एक बॉडी स्ट्रक्चर म्हटलं ना त्याचा, तर मला वाटतं मोठ्या बैलांमध्ये त्याची एक मोपमाजणी होते. काय बोलाल, एक चांगली अशी बॉडी आहे त्याची.
हो, बोडी खूप छान आहे. बैल पण मापात मोठा आहे, दिसा बिसाला खूप छान आहे.
आणि त्याच्या अंगावर नेहमी नाव असतं गावाचं आणि त्याचं स्वतःचा.
हा गावाचा ना स्वतःचाच नाव, ग्रुपचाच बैल आहे.
गावाचं नाव करतं तुमच्या, काय वाटतं या गोष्टीचा अभिमान?
गावाचं नाव करतो हेच आम्हाला अभिमान आहे. पोराबिरांचा कोणाचाच नाव नसतो, डायरेक्ट गावाचाच नाव असतो. श्यामा ग्रुप चिराटपाडा.
गावाचं चिरटपाडा. आणि आता भरपूर सारी मैदानं मुंबईला येणार आहेत अजून बघा, 3 फेऱ्यामध्ये पळालेला आहे का कधी?
3 फेऱ्यामध्ये पळाला आहे, पण पाहिजे तसं आमचं नियोजन काय बसला नाही. पैऱ्या भेटतात ते थोडी गडबड होतेच. नाहीतर 3 फेऱ्यात बोलला म्हणजे जे खुला मैदान असो, खुल्या मैदानात भरपूर बैल पळतो, पण बैल तेवढा भेटत नाही.
चालेल, चांगलं नियोजन करता. आणि आज तुम्हाला जी ढाल मिळाली याच्यासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन. असंच कंटिन्यू तुमचा पैरा चांगला टिकू द्या आणि जोडी पण चांगली पळते, नेहमी गुलालात राहावा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला असतील.
हो, 100 तुम्हाला धन्यवाद.